माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता का थांबलाय? चला बघूया नक्की काय झालंय. 16वा हप्ता अडकल्याने बरेच जण चिंतेत आहेत. यामागे नक्की काय कारण आहे? या योजनेतून 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये मिळतात.
तर हप्ता रखडण्याचं मुख्य कारण आहे सरकारने अनिवार्य केलेली ई-केवायसी प्रक्रिया. पण प्रॉब्लेम असा आहे की ई-केवायसी पूर्ण करताना खूप तांत्रिक अडचणी येत आहे. यात सर्व्हर डाऊन होणं, OTP न मिळणं अशा अनेक समस्या आहेत, ज्यामुळे महिलांना त्रास होतोय.
मग या सगळ्या उशिराबद्दल सरकारचं अधिकृत म्हणणं काय आहे? महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलंय की वेबसाईटमध्ये काही बदल होत आहेत.
हे अपडेट्स खास करून अशा महिलांसाठी आहेत ज्यांना पती किंवा वडील नाहीत.
आणि ह्या सगळ्या गोंधळात मंत्र्यांनी एक महत्त्वाचं आश्वासनही दिलंय.
त्यांनी स्पष्ट केलंय की कोणतीही पात्र महिला या योजनेतून वगळली जाणार नाही. पण या तांत्रिक अडचणींसोबतच ही योजना एका मोठ्या राजकीय वादातही सापडली आहे. सरकार म्हणतंय ही एक कल्याणकारी योजना आहे, तर विरोधक म्हणतात यामुळे राज्याच्या तिजोरीवर ताण येतोय.
चला आता बघूया की लाभार्थ्यांसाठी सध्याची सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे.
हे लक्षात ठेवायला हवं की ई-केवायसी करणं बंधनकारक आहे, त्याशिवाय पुढचे हप्ते मिळणार नाहीत. आणि आता या ई-केवायसी प्रक्रियेसाठी एक नवीन अंतिम मुदतही जाहीर झाली आहे. हो, आता ई-केवायसी पूर्ण करण्यासाठी 18 नोव्हेंबर 2025 पर्यंतची मुदत देण्यात आली आहे.
पण प्रश्न हा आहे की वेबसाईटमधील बदल आणि ही वाढवलेली मुदत या समस्या कायमच्या सोडवतील का?